तर आज आपल्या हातात एक असं पुस्तक आहे ज्याची चर्चा सध्या सगळीकडे आहे.
Riva Razdan यांचं Death of a Gentleman.
हो, अगदी. याचं वर्णन एक सायकोलॉजिकल थ्रिलर म्हणून केलं जातंय. मुंबईच्या उच्चभ्रू वर्गाच्या त्या चकचकीत जगात घडणारी ही गोष्ट.
आणि आपल्याकडे यासाठी Penguin Random House, Scroll.in, Goodreads अशा अनेक ठिकाणची परीक्षणं आहेत.
हो, आणि ही सगळी परीक्षणं वाचल्यावर एक मोठा प्रश्न उभा राहतो.
कोणता प्रश्न?
हाच की हे पुस्तक नेमकं आहे काय? एक वेगवान मर्डर मिस्ट्री की मग खुणाच्या नावाखाली लपवलेली एक सामाजिक टीका? कारण काही जण म्हणतात की याचा वेग जबरदस्त आहे, तर काहींच्या मते ही कथा मध्येच भरकटते.
अच्छा.
तर आजच्या चर्चेतून आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करूया. हे पुस्तक एक यशस्वी थ्रिलर आहे की एका वेगळ्याच गोष्टीचं मुखवटा घातलेलं रूप आहे?
खूपच खूपच रंजक प्रश्न आहे हा. कारण मला वाटतं या प्रश्नाच्या उत्तरातच या पुस्तकाचं खरं स्वरूप दडलेलं आहे.
म्हणजे?
म्हणजे ही केवळ खुनी कोण शोधणारी कथा नाही. मुंबईची स्टार्टअप संस्कृती, पिढ्यानपिढ्या चालत आलेली श्रीमंती आणि कौटुंबिक संबंधांची जी गुंतागुंत आहे, त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर लेखिकेला नेमकं काय सांगायचंय हे समजून घेणं जास्त महत्वाचं ठरेल.
बरोबर. मग सुरुवात करूया त्या व्यक्तीपासून ज्याच्या भोवती हे सगळं जग फिरतंय, युवराज खन्ना. याच्याबद्दल सांगायचं तर याचं आयुष्य म्हणजे अनेकांसाठी एक स्वप्न आहे. तो एक यशस्वी टेक उद्योजक आहे.
हो, आणि त्याची ती किराणा डिलिव्हरी स्टार्टअप कंपनी.
तब्बल 900 दशलक्ष डॉलर्सची.
आणि इतकंच नाही, त्याचं लग्नही ठरलंय.
हो.
तेही मुंबईच्या एकदम पॉश मलबार हिलमधल्या एका डॉक्टरशी.
म्हणजे बाहेरून पाहिलं तर सगळं कसं पिक्चर परफेक्ट आहे.
अगदी. यश, पैसा, प्रतिष्ठा, प्रेम, सगळं काही. जणू काही तो आजच्या काळातला एक राजकुमारच आहे.
बरोबर. तर आपण कल्पना करूया, युवराज अशाच एका ग्लॅमरस पार्टीत आहे. त्याच्या कंपनीच्या यशाचं सेलिब्रेशन सुरू आहे.
शॅम्पेन उडवली जातीये, सगळे त्याचं कौतुक करतायत.
आणि त्याच वेळी त्याला एक फोन येतो आणि त्या फोनवरची बातमी त्याच्या या चकचकीत जगावर जणू एक काळा पडदा टाकते.
त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला आहे.
हो, आणि हे साधे वडील मुलांचे संबंध नाहीयेत.
अजिबात नाहीत. त्यांच्यात प्रचंड तणाव आहे. अनेक वर्षांचा अबोला, वाद, कटुता, सगळं काही.
म्हणजे हा मृत्यू युवराजसाठी केवळ एक कौटुंबिक धक्का नाही,
तर त्याच्या भूतकाळातील एक जखम पुन्हा वाहू लागण्यासारखं आहे. आणि इथूनच त्याच्या आयुष्यातल्या वादळाला सुरुवात होते.
हो, आणि हे वादळ खूप मोठं आहे, कारण सुरुवातीला सगळ्यांना वाटतं की हा एक नैसर्गिक मृत्यू आहे.
पण मग पोस्टमॉर्टम रिपोर्ट येतो आणि त्यातून काहीतरी वेगळंच समोर येतं आणि ही एक खुणाची केस म्हणून उभी राहते.
आणि मग पोलिसांची नजर सगळ्यात आधी कोणावर जाणार?
अर्थातच युवराजवर.
संशयाची सुई थेट त्याच्यावर येऊन थांबते.
आणि त्याची कारणंही तशीच आहेत.
एकतर वडिलांसोबतचा त्याचा तो वादग्रस्त भूतकाळ, जो सगळ्यांना माहीत असतो.
आणि दुसरं जे जास्त महत्वाचं आहे, त्याने काही काळापूर्वी सार्वजनिकरित्या आपल्या वडिलांबद्दल काही स्फोटक विधानं केलेली असतात.
त्यामुळे पोलिसांच्या नजरेत तोच मुख्य संशयित ठरतो, नाही का?
अगदी.
म्हणजे ज्या प्रतिमेच्या जोरावर त्याने आपलं साम्राज्य उभं केलं,
तीच प्रतिमा आता त्याच्या विरोधात जाते.
बरोबर. आणि इथेच मुंबईच्या त्या उच्चभ्रू वर्गाची पार्श्वभूमी खूप महत्वाची भूमिका बजावते. परीक्षणं सांगतात की हे केवळ एक बॅकड्रॉप नाहीये.
नाही नाही, ते कथेतील एक महत्वाचं पात्र आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो.
लेखिकेने जे वर्णन केलं आहे ते केवळ श्रीमंतीचं प्रदर्शन नाहीये. ते आलिशान पार्ट्या, महागडी रेस्टॉरंट्स, हो, हजारो डॉलर्सचे कॉकटेल्स, ह्या सगळ्यांच्या मागे एक प्रकारचा नैतिक पोकळपण आहे.
डिझायनर कपडे.
हे एक असं जग आहे जिथे भावनांपेक्षा प्रतिष्ठेला जास्त किंमत आहे.
जिथे तुमचे संबंध खरे आहेत की नाही यापेक्षा ते कसे दिसतात हे जास्त महत्वाचं आहे.
अगदी.
तुमची प्रतिमाच सर्वस्व आहे आणि ती टिकवण्यासाठी तुम्ही कोणत्याही थराला जाऊ शकता.
आणि जसजसा तपास पुढे सरकतो तसतसं हेच भयाण वास्तव समोर येतं.
जुनी भांडणं, कौटुंबिक कलह, लपवलेले महत्वाकांक्षा.
हो, हे सगळं एकापाठोपाठ एक बाहेर यायला लागतं आणि मग लक्षात येतं की ही कथा फक्त एका खुनाची नाहीये. ही कथा आहे प्रतिष्ठेच्या मुखवट्यामागे दडलेल्या माणसांची.
सत्ता आणि वारसा टिकवण्यासाठी सुरू असलेल्या एका अदृश्य युद्धाची.
बरोबर. त्यामुळे ही कथा एका सामान्य हू डनेटपेक्षा खूप खोलवर जाते.
तुम्ही जो उल्लेख केलात ना की ही कथा खोलवर जाते, मला वाटतं तेच या कादंबरीचं सगळ्यात मोठं बलस्थान आहे. अनेक समीक्षकांनी याच्या लेखनशैलीचं खूप कौतुक केलंय. भाषा अतिशय आकर्षक आणि वेगवान आहे.
हो, ती वाचकाला पहिल्या पानापासून कथानकात खेचून घेते असं म्हटलं गेलंय.
अगदी.
आणि याचं कारण म्हणजे लेखिकेने केवळ घटनाक्रम सांगितलेला नाहीये, तर ते जग जिवंत केले आहे. मुंबईची एलिट संस्कृती, स्टार्टअप्सच्या जगातली स्पर्धा.
खुरं वाटायला लागतं.
बरोबर.
असं वाटतं की आपण फक्त एक कथा वाचत नाहीये, तर त्या उच्च भ्रू जगाच्या खिडकीतून आत डोकावून पाहतोय.
जिथे प्रत्येकजण एक मुखवटा घालून वावरतोय.
हो.
आणि म्हणूनच या कादंबरीला एक भावनिक वजन प्राप्त होतं. ती केवळ खुनी कोण या प्रश्नाभोवती फिरत नाही.
तर ती त्याहून मोठे प्रश्न विचारते.
हो. महत्वाकांक्षा माणसाला कुठे घेऊन जाऊ शकते? भूतकाळातील जखमा तुमच्या वर्तमानातील निर्णयांवर कसा परिणाम करतात?
स्वतःची ओळख शोधण्याच्या प्रवासात तुम्ही काय गमावता आणि काय मिळवता?
यांसारख्या विषयांना ती स्पर्श करते, ज्यामुळे ही कथा अधिक अर्थपूर्ण बनते.
आणि मला वाटतं याच कारणामुळे, म्हणजे रहस्य आणि कौटुंबिक नाट्य यांचा मिश्रणामुळे वाचकांची उत्सुकता शेवटपर्यंत टिकून राहते. आमच्या स्रोतानुसार काही वाचकांना मध्येच कथेचा वेग थोडा मंदावल्यासारखा वाटला, तरीही त्यांना पुस्तक खाली ठेवता आलं नाही.
म्हणजे पुढे काय होणार हे जाणून घेण्याची इच्छा कायम राहते.
बरोबर.
हे मिश्रण साधणं खरंच खूप अवघड असतं. अनेकदा रहस्यकथांमध्ये पात्रांच्या भावनिक प्रवासाकडे दुर्लक्ष केलं जातं.
किंवा कौटुंबिक नाटकांमध्ये रहस्याची धार कमी होते.
अगदी. पण इथे लेखिकेने तो समतोल साधण्याचा एक चांगला प्रयत्न केला आहे, असं बऱ्याच जणांचं मत आहे.
पण इथेच तर खरा वाद सुरू होतो.
अच्छा.
आपण सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता की ही थ्रिलर आहे की सामाजिक टीका, त्याचं मूळ इथेच आहे. कारण गुडरीडसारख्या प्लॅटफॉर्मवर काही वाचकांनी अगदी याच्या विरुद्ध मतं मांडली आहेत.
हो, आणि ती मतही दुर्लक्ष करण्यासारखी नाहीत.
काय मतं आहेत ती?
काही वाचकांचं स्पष्ट म्हणणं आहे की मुख्य खुनाच्या तपासावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी कथानक सामाजिक नाट्य आणि इतर म्हणजे उपकथानकांमध्ये जास्त भरकटलं.
अच्छा.
यत्नात ती दोन्ही प्रकारच्या वाचकांना पूर्णपणे समाधान देऊ शकत नाही असं काहींना वाटतं. अगदी हाच या पुस्तकातला मुख्य तणाव आहे. यातून असं सूचित होतं की लेखिकेसाठी खुनी कोण या प्रश्नापेक्षा का हा प्रश्न जास्त महत्वाचा आहे.
म्हणजे त्या समाजातली नैतिक अधोगती, तो पोकळपणा दाखवणं.
हो, ते लेखिकेला जास्त महत्वाचं वाटतं, पण जेव्हा तुम्ही पुस्तकाचं मार्केटिंग एक थ्रिलर म्हणून करता, तेव्हा वाचकांच्या अपेक्षा वेगळ्या असतात.
हा एक मोठा धोका आहे.
नक्कीच.
आणखी एक मुद्दा मांडला गेला आहे, तो म्हणजे पात्रांबद्दल.
अच्छा.
काहींना कथेतील ग्लॅमर आणि तणाव आवडला, पण काही वाचकांना मुख्य पात्र तितकीशी लक्षात राहण्यासारखी किंवा भावनिकदृष्ट्या आकर्षक वाटली नाहीत.
म्हणजे ती खूप तकलादू आणि स्वार्थी वाटली असं.
हो, अगदी.
हा एक खूपच इंटरेस्टिंग मुद्दा आहे, कारण तुम्ही ज्या जगात वावरता तेच तुमच्या व्यक्तिमत्वाला आकार देतं.
बरोबर.
या कथेतील पात्र अशा जगात आहेत जिथे दिखाऊपणालाच महत्त्व आहे. त्यामुळे कदाचित त्यांच्या खऱ्या भावनांपर्यंत पोहोचणं वाचकाला कठीण गेलं असेल. पण इथे एक प्रश्न असाही येतो की
की अशा नैतिकदृष्ट्या दिवाळखोर समाजाबद्दल लिहिताना त्यातील पात्र आवडण्यासारखी असणं गरजेचं आहे का?
एक्झॅक्टली.
उलट ती पात्र थोडीशी ग्रे शेडेड, स्वार्थी असणं जास्त वास्तववादी नाही का?
बरोबर, हाच तो मुद्दा आहे. ही पात्र आपल्याला आवडली नाहीत हीच कदाचित लेखिकेची खरी जीत असेल. कारण तिने ते जग इतकं प्रभावीपणे उभं केलं आहे की तिथली पात्र आपल्याला परकी वाटतात, त्यांच्याशी आपण भावनिक नातं जोडू शकत नाही. हा एक वेगळा दृष्टिकोन असू शकतो.
आणि मग येतो सगळ्यात महत्वाचा भाग, रहस्याचा शेवट.
शेवट, हो.
थ्रिलर म्हटलं की शेवट धक्कादायक हवा, पण इथे काही वाचकांची निराशा झाली. त्यांच्या मते कादंबरीचा शेवट अपेक्षित का धक्कादायक किंवा अनपेक्षित नव्हता.
हो, असं म्हटलं गेलंय की एकदा तुम्ही कथेतील धागेदोरे जोडायला सुरुवात केली की शेवट काय असेल याचा अंदाज बांधता येतो.
म्हणजे तो एक मोठा धोका असतो थ्रिलर किंवा रहस्यकथांच्या बाबतीत.
हो, लेखक जर जास्त क्लू देत गेला तर हुशार वाचक शेवट ओळखू शकतो, पण जर कमी दिले तर शेवट अतार्किक आणि
अचानक आल्यासारखा वाटू शकतो.
बरोबर. हा समतोल साधणं एक मोठं आव्हानच असतं.
तर या सगळ्या चर्चेनंतर आपण पुन्हा मूळ प्रश्नावर येतो. ही कादंबरी नक्की कोणासाठी आहे, ह्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा?
मला वाटतं याचं उत्तर असं आहे की ही एक स्टायलिश, मुंबईच्या पार्श्वभूमीवर आधारित सायकोलॉजिकल थ्रिलर आहे.
पण सायकोलॉजिकल या शब्दावर जास्त जोर देऊन.
अगदी. या पुस्तकाचं सार असं आहे की ही केवळ खुनी कोण शोधणारी कथा नाही. यश, पैसा आणि वारसा या गोष्टी मानवी नातेसंबंधांना कसे आकार देतात आणि काही वेळा कसे विकृत करतात याचा शोध आहे.
आणि हे सगळं अशा शहरात घडतं जिथे दिसण्याला आणि प्रतिमेला प्रचंड महत्त्व आहे.
बरोबर.
म्हणजे ज्यांना फक्त एक वेगवान, पानोपानी उत्कंठा वाढवणारी हुडनिट कथा हवी आहे, त्यांना कदाचित या कथेचा संथ वेग
किंवा सामाजिक भाषेवरचा भर आवडणार नाही.
ते कदाचित निराश होतील.
बरोबर. पण ज्या वाचकांना रहस्यासोबतच त्यामागे दडलेल्या सामाजिक आणि मानसिक कारणांचा शोध घ्यायला आवडतो,
ज्यांना पात्रांच्या गुंतागुंतीच्या मनात डोकावून बघायला आवडतं,
त्यांना ही कादंबरी नक्कीच एक वेगळा आणि समृद्ध अनुभव देईल. ही अशा वाचकांसाठी आहे जे कथेच्या पृष्ठभागाखाली दडलेले अर्थ शोधू पाहतात.
तर मग आपण असं म्हणू शकतो की याचे आदर्श वाचक ते असतील ज्यांना रहस्यमय भारतीय समकालीन कथा आवडतात, ज्यांना मुंबईच्या उच्चभ्रू समाजाबद्दल आणि तिथल्या संस्कृतीबद्दल जाणून घेण्यात रस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना सामाजिक भाषासह रहस्यकथा वाचायला आवडतात.
हो. त्यांच्यासाठी हे पुस्तक एक उत्तम पर्याय आहे.
हो, कारण हे पुस्तक केवळ मनोरंजन करत नाही, तर ते आपल्याला विचार करायलाही भाग पाडतं.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं झालं तर Death of a Gentleman ही कादंबरी खुनाच्या रहस्याची चौकट वापरून भारतातील उच्चभ्रू वर्गातील सत्ता, प्रतिष्ठा आणि आधुनिक शहरी जीवनातील ताणतणावांवर मार्मिकपणे भाष्य करते. ही केवळ एका व्यक्तीच्या मृत्यूची कथा नाही, तर त्या संपूर्ण समाजाच्या नैतिकतेच्या मृत्यूचीही कथा आहे.
वा, हे खूपच छान मांडलं. आणि या संपूर्ण चर्चेतून एक विचार मनात घोळतोय.
काय?
आपण पाहिलं की या कथेतील पात्र आपली प्रतिमा जपण्यासाठी, म्हणजे आपण कसे दिसतो हे जपण्यासाठी कोणत्याही थराला जातात. मग ते खोटं बोलणं असो, फसवणं असो
किंवा त्याहूनही वाईट काहीतरी करणं असो. हो, त्यांच्यासाठी सत्य काय आहे यापेक्षा जग त्यांना कसं पाहतं हे महत्वाचं आहे.
बरोबर. आणि यावरून एक प्रश्न मनात येतो जो केवळ या पुस्तकापुरता मर्यादित नाही. दिखाव्याच्या आणि प्रतिमेच्या मागे धावणाऱ्या या जगात, मग ते सोशल मीडियाचं जग असो किंवा आपलं व्यावसायिक जीवन, आपण अनेकदा सत्याचा बळी देतो की स्वतःच्या खऱ्या ओळखीचा? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.